नमस्कार बालमित्रांनो, Little Starवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. आपण रामायण पठण करत आहोत आणि यामध्ये आपण विविध गोष्टी ऐकलेल्या आहेत. अगदी रामजन्मापासून ते सीतामातेचे हरण आणि आता हनुमान भेट आणि हनुमानांनी रामदूत बनून सीतामातेची शोधून काढलेली जागा. आता यानंतर हनुमान बाप्पा परत येत आहेत राम बाप्पाला सांगण्यासाठी की सीतामाता कशा आहेत, कुठे आहेत, हे सगळं त्यांना रामबाप्पाला सांगायचं आहे. याची त्यांना आता हुरहुर लागली आहे. आता ते पुन्हा समुद्र पार करून समुद्राच्या पैलतीरीशी आलेले आहेत आणि या गोष्टीचं नाव आहे आता प्रयाण. आता ही गोष्ट आपण ऐकूयात. हनुमान लंकेला गेल्यापासून त्याच्या परतीच्या प्रतीक्षेत सारी वानरसेना सागर तीरावरच बसून होती. सगळे अगदी उत्कंठेने हनुमानाची वाट पाहत होते. तेवढ्यात आकाशमार्गाने येणारी हनुमानाची आकृती दिसली. सर्वजण उत्सुक झाले. काय निरोप आणला असेल हनुमानाने? सीतामाता भेटल्या असतील का? जसा हनुमान सागर पैलतीरी उतरला तसेच सर्वजण वायुगतीने हनुमानाकडे पळाले. सर्वांचा नुसता प्रश्नांचा भडीमार चालू झाला. अरे हो हो, सांगतो सांगतो करत हनुमानाने सर्वांच्या कुंडाळ्यात बसून इत्थंभूत माहिती सांगितली. सीतामाईचा शोध लागला, कामात सरशी झाली, साऱ्यांना आनंदच झाला. आता आपल्याला श्रीरामांकडे लवकरच पोहोचले पाहिजे. महिन्याचा अवधी संपत आला आहे. राम, लक्ष्मण, सुग्रीव सारे वाट पाहत असेल, चिंता करत असतील असे अंगदने सांगितले. तशी संपूर्ण वानरसेना किष्किंधेकडे निघाली. राम, लक्ष्मण, सुग्रीव हे सारेच आता हनुमान येणार यासाठी उत्सुक होते आणि संपूर्ण वानर सेना अशी उत्साहात हसत खिदळत येताना पाहून सुग्रीवने अंदाज केला की नक्कीच आपण विजयी होऊन आलेलो दिसतोय. सगळ्यांनाच आनंद झाला. तितक्यातच वानरसेना तिथे येऊन धडकली आणि श्रीरामांना पाहताच हनुमानाने त्यांचे चरण स्पर्शिले. सुग्रीव आणि लक्ष्मणालाही वंदन केले. हनुमाना, कार्यसिद्धी झाली का? होय राजन, मी सीतामाईंना भेटलो, बोललो. श्रीरामांनी अधीरतेने विचारले, केव्हा, कुठे, कशा आहेत त्या? आणि मग तिथेच राम, लक्ष्मण, सुग्रीव बसले. सारी वानरसेना पुढ्यात बसली. श्रीरामांच्या पुढे हात जोडून विनम्रपणे हनुमानाने सारे इतिवृत्त निवेदन केले आणि सीतामातेने दिलेले रत्न श्रीरामांच्या हाती दिले. हनुमानांनी कथन केलेला वृत्तांत तेवढ्याच अधीरतेने श्रीरामांनी ऐकला. जानकी जिवंत आहेत हे ऐकून त्यांना आनंद झाला. त्या दुःखी कष्टी आहेत हे ऐकून त्यांना दुःखही झाले. पण या एका महिन्यातच रावणाला हरवून आपण आपल्या वैदेहीला मुक्त करू असे श्रीरामांना नक्कीच वाटत होते.
प्रचंड मोठ्या वानरसेनेने हुंकार भरला. श्रीरामांच्या संमतीने त्याच दिवशी आक्रमणाला निघायचे सर्वांनी ठरविले. हनुमंताने श्रीरामाला आपल्या उजव्या खांद्यावर तर लक्ष्मणाला डाव्या खांद्यावर घेतले. सुग्रीव, अंगद, जांबुवंत अशी सारी वानरसेना उड्डाणे टाकत दक्षिण सागराच्या तटावर पोहोचली. तो अफाट सागर स्तब्ध उभे राहून श्रीराम पाहत बसले. त्यांच्या मनी चिंता उद्भवली. ही वानरसेना हा शतयोजने पसरलेला समुद्र कशी ओलांडू शकेल? श्रीरामांनी समुद्राला आव्हान केले. 3 दिवस 3 रात्री त्यांनी सागरतीरी अनुष्ठान मांडले, परंतु सागर काही बधेना, मागे पुढे हटेना, मधून रस्ता देईना. मग श्रीरामांनी धनुष्य ताणले, शरवृष्टी सुरू केली. समुद्रपुरुष प्रकट झाले आणि त्यांनी सांगितलं की सुग्रीव राजाच्या सेनेत नल आहे, तो मोठा वास्तुशिल्पी आहे, त्याला माझ्यावर सेतू बांधायला सांगा. श्रीरामांनी नलावर सेतुबांधीची कामगिरी सोपविली. सगळी वानरसेना त्याच्या दिमतीला दिली. सभोवतालच्या परिसरातून वानरसेनेने मोठमोठाले वृक्ष आणले, मोठमोठाले प्रस्तर शिलाखंड आणले. नलाच्या सांगण्याप्रमाणे ते समुद्रात टाकले. क्षणाची उसंत न घेता वाहून आणून टाकले. पण टाकले ते समुद्रात गडपच होऊ लागले. सेतू बांधताच येईना. नल विचारात पडला, असे का बरे व्हावे? अरे, तू रामनाम घेऊन कामाला प्रारंभ केला नसशील. आता आधी रामनाम घे. प्रत्येक दगड टाकताना श्रीरामांचे स्मरण कर, असे हनुमानांनी सांगितले. नलाने तसे केले आणि आश्चर्य, श्रीरामाच्या नामाच्या प्रभावाने पुण्याईने सारे दगड तरंगले. सेतुबंधनाचे काम झपाट्याने चालले होते. लहान थोर, तरुण वृद्ध सारेच कामामध्ये भाग घेत होते. मग मागे कोण राहणार? समुद्रकाठी वनात एक पिटुकली खार राहत होती. तिने हा यज्ञ पाहिला. तिलाही वाटले रामकार्यात आपणही भाग घ्यावा. श्रमयज्ञात आपला थोडासा तरी का असेना भाग असावा. बलवान त्यांच्या बळाप्रमाणे भार उचलतील, आपण आपल्या शक्तीनुसार उचलू. खारीने रेतीचे चिमूटभर कण पाठीवर घेतले आणि सेतुबंधाच्या कार्यात नेऊन टाकले. ती पुन्हा आली, पुन्हा गेली, वरचे वर ती हे रेतीचे कण टाकतच राहिली. श्रीरामांनी हे पाहिले. त्यांना खारीचे खूप कौतुक वाटले. खारीने केलेल्या सहाय्याने त्यांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. त्यांनी पिटुकल्या खारीला प्रेमाने जवळ घेतले. तिच्या पाठीवरून हळुवार आपली बोटे फिरविली. ती तशीच्या तशीच तिच्या पाठीवर उमटली. खारीने कृतकृत्य भावनेने ती जपली. आजही खारीच्या पाठीवर अशी बोटे दिसतात म्हणतात. 5 दिवस 5 रात्री सेतुबंधनाचे काम पूर्णपणे चालू होते. अखेरीस 100 योजने लांबीचा सुदीर्घ आणि भव्य सेतू सिद्ध झाला. सेतू पार करून श्रीराम सारी सेना लंकेच्या तटाशी जाऊन भिडली. कशी वाटली आजची गोष्ट? आता याच्यानंतर आपण रावणवधाची गोष्ट ऐकणार आहोत आणि आत्तापर्यंतचे झालेले सर्व भाग तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतीलच. संपूर्ण रामायण ऐका, पुढील गोष्टीही ऐकत राहा आणि Little Starला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you very much.